जय हरी, जय श्रीराम. सर्वांना आषाढी एकादशी निमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. उद्या वार सोमवार 7 दिनांक रोजी महाराष्ट्राचे नवनिर्वाचित कर्तव्यदक्ष प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब हे प्रथमच परभणी शहरामध्ये येत आहे देवगिरी गाडीने. तरी मी गंगाखेड आणि परभणी विधानसभेतील भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्त्यांना विनंती करतो की हजारोच्या संख्येने आपल्याला उपस्थित राहून रेल्वे स्टेशन ते सावली विश्रामगृह स्वागत रॅली काढायची आहे. या रॅलीमध्ये पालकमंत्री आपल्या लोकप्रिय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे, आपले नेते भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, संघटन मंत्री संजयभाऊ कोडगे आणि महानगराचे अध्यक्ष शिवाजीराव भरोसे आणि सर्वच आजी माजी पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो की ताकदीनं आपण सर्वांनी रेस्ट हाऊस नंतर पेडगाव फाटे इथे स्वागत आहे, धावती भेट. त्यानंतर मानवत इथे महाराणा प्रताप चौक इथे भेट आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक पाथरी इथे धावती भेट व स्वागत. साईबाबाचं दर्शन घेऊन नरेंद्राचार्य स्वामी महाराजांचा सिमरगाव येथे जे कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला अध्यक्ष साहेब उपस्थित राहणार आहेत. तरी परभणी जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे आजी माजी पदाधिकारी सर्वांना विनंती करतो की आपण उद्या ताकदीनं उपस्थित राहावं. पाथरी आणि जिंतूर मतदारसंघातील सर्वांनी पाथरी आणि सिमरगावांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि गंगाखेड आणि परभणी विधानसभेतील मतदारसंघातील सर्वांनी उद्या रेल्वे स्टेशनला सकाळी 7 वाजता उपस्थित राहावं. धन्यवाद.